हाय सगळ्यांना, आज चाललो आम्ही दवाखान्यात आईचे डोळे चेक करायला. ॲटो नाही, लय ऊन तप्पू राहिलं.
चाललो गाणं.
चाललो पैदल ॲटो स्टँडवर. गावातून काही ॲटो नाही भेटला. आम्ही आईचे डोळे चेक करायला दमानी हॉस्पिटल. नंबर लावला, बसलो. अर्धा तास टाईम आहे अजून. ॲटो कसा मसा सापडला गावातून, आलो. एक वाजला आता दवाखान्यात आले. नंबर लावून ठेवला, अर्धा तास बाकी आहे अजून आईची डोळे तपासणी करायला. आईचे डोळे चेक करायला आले होतो. मी बी डोळे चेक करून घेतले. हे दमाने हॉस्पिटल लय मोठं हॉस्पिटल आहे आणि चांगली सुविधा आहे या हॉस्पिटलमध्ये. करून झाले. आईले चष्मा नाही लागला, कारण आईच्या डोळ्यात मोतीबिंदू झाले, म्हणून आईला सांगितलं ऑपरेशन. आईबरोबर मी डोळे चेक करून घेतले आणि मी मी पण लावून घेतला चष्मा. लय मस्त दवाखाना आहे दमानेचा. गार्डन विर्डन सगळं आहे दवाखान्यात. आणि दवाखान्याच्या गेटसमोर पा घोडा आणि टांगा आहे, टांगा, आणि तो बी काचात ठेवलाय. आईची मावस बहीण आणि माझ्या बहिणी भेटल्या, म्हणून आता एवढा उन्हात चहा काय प्यायचा, तर मग पिऊ राहिलो आम्ही उसाचा रस. आ? एक मामबहीण आहे, मावशी, मावस बहीण. पाहुणे भेटल्यावर चहा नाही तर मग एक एक गिलास उसाचा रस. या उसाचा रस प्यायला. मै मावशी, मावस बहीण, मामबहीण यांनी पण घेतला उसाचा रस. सगळ्यांनी एक एक गिलास पेला, मी दोन गिलास पिऊ राहिली, कारण मला जास्त ऊन लागते. जास्त ऊन लागायची हे नाही, पण मला उसाचा रस लय आवडते, म्हणून दोन गिलास. उसाचा रस पिऊन झाल्यावर आम्ही घुसलो मार्केटमध्ये. आई घेऊन राहिली कैरी, कच्ची कैरी. दवाखान्यातून घरी. आईचं उन्हानं डोकं दुखू राहिलं. आई झाली शांत. दवाखाना झाला, दवाखाना पार पडला. तिकून येता येता लवकर येता सापडला, म्हणून लवकर घरी आलो. बाजारातून घेतली ते कैरी रताळ. चल, बस एवढंच घेणं झालं. बाय.